गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. संगमनेर शहरामध्ये बेकायदेशीरपणे सुरू असलेल्या गोवंश कत्तलखान्यांवर पोलीस उपअधीक्षक कुणाल सोनवणे यांच्या नेतृत्वाखालील पथकानं धडक कारवाई करत लाखोंचा मुद्देमाल जप्त केलाय. वेगवेगळ्या छाप्यांमध्ये पोलिसांनी गोमांस, कत्तलीसाठी आणलेली जनावरं आणि कत्तलीसाठी वापरण्यात येणारं साहित्य ताब्यात घेतलंय. तर या कारवाईमुळे अवैध धंदे चालवणाऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे. गुरुवारी रात्री पोलीस उपअधीक्षकांच्या पथकानं बेकायदेशीर सुरू असलेल्या कत्तलखान्यांवर महत्त्वपूर्ण छापा टाकला. तर या छाप्यात मदिनानगर येथून लाखोंचा मुद्देमाल जप्त केला गेलाय. पोलीस कॉन्स्टेबल राहुल सारबंदे यांच्या फिर्यादीवरून शहर पोलीस ठाण्यामध्ये सहा आरोपींविरोधात गुन्हा दाखल झालाय. तर यातील तिघांना अटक करण्यात आली असून तिघेजण फरार आहेत. मदिनानगर परिसरातील सोफियान कुरेशीच्या वाड्यात गोवंश जनावरांची कत्तल सुरू असल्याच्या माहितीच्या आधारे police head constable Dattatray Mengal, Suhas More, police Naik Rahul Doke यांच्या पथकानं सायंकाळी साडेसहा वाजता छापा टाकला. पत्र्याच्या वाड्यात गोवंश जातीच्या जनावरांची कत्तल होत असल्याचं पथकाला आढळून आलं. संशयित आरोपी कत्तल केलेल्या जनावरांचा अनावश्यक अवयव, गोमांस वाड्याच्या बाहेर उभ्या असलेल्या एका रिक्षामध्ये भरताना मिळून आले. तर पोलिसांनी तात्काळ कारवाई करत मकसूद फिरोज कुरेशी वय वर्षे तेवीस, राहणार भारतनगर संगमनेर, अहमद सांडू कुरेशी वय बत्तीस, राहणार जमजम कॉलनी संगमनेर आणि मोहम्मद रफिक शेख वय चाळीस, राहणार जमजम कॉलनी संगमनेर या तिघांना ताब्यात घेतलंय. तर या कारवाईत पोलिसांनी जवळपास एकूण सहा लाख बेचाळीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. या प्रकरणी ताब्यात घेतलेल्या तीन आरोपींसह फरार असलेले सोफियान नासिर कुरेशी, सोनू उर्फ आतिक रफिक कुरेशी आणि सालेम रियाज कुरेशी अशा एकूण सहा जणांविरोधात गुन्हा दाखल झालाय. पेट्रोलिंग करत असताना पोलीस उपअधीक्षक कुणाल सोनवणे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार पोलीस उपनिरीक्षक घोडे, पोलीस नाईक राहुल डोके आणि पोलीस कॉन्स्टेबल खेडकर यांनी जमजम कॉलनी परिसरामध्ये कमर अली गुलाम जिलानी सौदागर यांच्या वाड्यावर छापा टाकला. तिथंही गोवंश जनावरांची कत्तल केल्याचं आणि त्यांचे अनावश्यक अवयव आढळून आले आहेत. कारवाई दरम्यान आरोपी कमर अली गुलाम जिलानी सौदागर राहणार भारतनगर, तालुका संगमनेर हा अंधाराचा फायदा घेऊन पळून जाण्यात यशस्वी झाला. तर घटनास्थळी पोलिसांना सुमारे दीड लाख रुपये किमतीचं गोमांस, गोमांसाचे अनावश्यक अवयव, दुसऱ्या वाहनामध्ये भरलेले गोमांस आणि कुऱ्हाड आदी साहित्य मिळून आले. फरार झालेला आरोपी कमर अली विरोधात संगमनेर शहर पोलीस ठाण्यामध्ये कॉन्स्टेबल राहुल सारबंदे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा.